शेतकरी बांधवांसाठी आत्ताची सगळ्यात मोठी बातमी आलेली आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दिवाळीच्या आधी मदत दिली जाईल असं राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलंय. तसंच राज्य सरकार ओला दुष्काळ जाहीर करण्याचा देखील विचार करत आहे असं पण सांगितलेलं आहे. बघा इकडे त्यांनी सांगितल्याप्रमाणे अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्यानंतर केवळ पिकासाठीच मदत मिळते तर असं नाही आहे. अतिवृष्टीच्या घटकामध्ये म्हणजे घटनामध्ये जर जीवितहानी झाली, अपंगत्व आलं किंवा दवाखान्यामध्ये दाखल होण्याची जर वेळ आली तरी शेतकऱ्यांना मदत दिली जाते. त्यानंतर जर आपल्या पशुधनाचं नुकसान झालं असेल म्हणजेच की आपल्या गायी, म्हशी, बैल, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या दवा दबागल्या असतील म्हणजे दबावल्या असतील यामध्ये, तर आपल्या घराची पडझड झाली किंवा घर पुराच्या पाण्यात वाहून गेली तरी देखील मदत केली जाते. आणि विशेष म्हणजे जर या अतिवृष्टीच्या घटनामध्ये आपल्या शेत जमिनीचं नुकसान झालं असेल म्हणजेच पुरामुळे आपली जमीन खरडून गेली असेल किंवा पुराच्या पाण्यासोबत माती आली, दगड धोंडे आले आणि आपल्याला जर शेत दुरुस्त करण्याची वेळ आली तरी देखील मदत केली जाते. मग नेमकी ही मदत शेतकऱ्यांना किती मिळते ते देखील आपण जाणून घेणार आहोत. यासोबतच यापूर्वी ओला दुष्काळ कधी जाहीर झाला होता, शेतकऱ्यांना काही सवलती मिळाल्या होत्या का, याचा देखील आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आता सुरुवातीला आपण या वेगवेगळ्या घटनामध्ये ज्याचा आपण त्या उल्लेख घेतला त्या घटनेमध्ये शेतकऱ्यांना नेमकी किती मदत देऊन किंवा दिली जाणार आहे याची आपण डिटेल पाहणार आहोत. आता एक गोष्ट आपण लक्षात घ्यावी, आपण अनेकदा मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये बघितलं होतं की राज्य सरकारचं यंदाची काही आपल्या पिकासाठी मदत आहे कमी केली आहे की दोन हजार बावीस मध्ये एक जी आर काढला होता, त्या जी आर मध्ये केवळ पिकासाठी मदत वाढली होती, त्यानंतर आता ती यंदाच्या हंगामीपासून कमी केली आहे. खरे म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये शेतकऱ्यांना दोन हेक्टर पर्यंत नाही तर तीन हेक्टर पर्यंत मदत केली जात होती. तसंच हेक्टरी मदतीची रक्कम देखील वाढवली होती, यंदा मात्र ती कमी केली आहे. मग यंदा पहिल्यांदा हे बघूया की पिका नुकसानाची पोटी जे झालेलं आहे शेतकऱ्यांना किती मदत मिळणार आहे. आता जर जिरायत जिरायत पिकाचं नुकसान झालं तर शेतकऱ्यांना पंच्याऐंशी हजार मदत मिळणार आहे का? मागच्या वर्षी मदत जास्त होती तर हेक्टरी मर्यादा दोन हेक्टर पर्यंत आहे, म्हणजे दोन हेक्टर पर्यंत मिळणार आहे. दोन हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झालं तर त्या शेतकऱ्यांना ही मदत मिळणार नाही. किमान मदत ही एक मिळणार आहे ती दहा हजार ऐंशी हजार रुपये देणार आहेत. म्हणजेच शेतकऱ्याचं थोडं जरी नुकसान झालं असेल देखील मदत किती आहे एक लाखाहून जास्त किंवा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती असणार आहे मदत, तर बघायचं आहे पिकांचं बागायत पीक वेगळं असणार आहे, त्या ते देखील आपण पाहणार आहोत. त्यामुळे इकडे बघा, ओले जे खालचे पीक आहे त्या पिकांना सतरा हजार रुपये हेक्टर मदत मिळणार आहे. तसंच मर्यादा दोन हेक्टर पर्यंत आहे, त्यापेक्षा जास्त नुकसान झालं तरी मदत मिळणार आहे. आणि किमान दोन हजार रुपये मदत दिली म्हणजेच वीस हजार रुपये मदत जरी झाली तिथे दोन हजार म्हणतो पी एम किसान नमोचे तुमचे आत्ताच ह्या ह्यावेळी मिळणार आहेत. सोडा, ह्या आत्ताचा हप्ता तुम्हाला दोन हजार ते त्याचेही दोन हजार एकदम दिले जाणार आहेत, कारण ओला दुष्काळ पण जाहीर केलेला आहे, त्यामुळे हे पण मिळणार असल्याची माहिती आतापर्यंत आपल्याला पोहोचलेली आहे. त्याचाही व्हिडिओ मी आता बनवणार आहे. चला तर शेतकऱ्यांना मिळणार दोन हजार रुपयाची मदत पण आहे. तसंच बहुवार्षिक पीक ज्याला मोस्टली फळबागा म्हणतात, फळबागासाठी दोन हा म्हणजे बावीस हजार पाचशे रुपये मदत देण्यात येत आहे. दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही मदत असेल. कमीत कमी दो, दो म्हणजे काय सांगितले दोन हजार हेक्टर बावीस बावीस हजार पाचशे रुपयाची मदत इथं केली जात आहे. पण रेशमी उत्पादन जर नुकसान झालं असेल त्यासाठी तुम्हाला सहा हजाराची म्हणजेच सहा हजार किंवा सोळा हजाराची मदत इथे केली जाऊ शकते. दोन हेक्टरचा मर्यादा आहे. किमान एक हेक एक एक हजार रुपये जे सांगितले होते मागच्या वेळी जे नमाने पीक विम्याचे, ते पण आता तुम्हा जे राहिलेले थकीत म्हणजे ज्यांना हजार हजार रुपये राहिले होते त्यांचे पण पैसे इथे मिळणार आहेत. बघा आता इथे यामध्ये सांगितलंय मुगा म्हणजे आता आपण पाहिले कडधान्याचं पण पीक पाहिले ओल्या, आता ओला दुष्काळ जाहीर केल्यामुळे सरकारने इथे जाहीर केलेला आहे ओला दुष्काळ, त्यामध्ये सरकारने किती मदत मिळणार आहे कोणाला याचं पण त्यांनी डिटेल दिले आहे. दोन हजार चोवीस मध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत मदत केली होती. यंदा मात्र ते दोन हेक्टरपर्यंत देण्यात मदत वाढ केली आहे, पण रक्कम कितीपर्यंत मिळणार आहे आता बघूया की जर आपल्या पशुधनाची जीवितहानी झाली तर नेमके आपल्याला किती मदत मिळणार आहे. आता पशुधनाची मदत देताना देखील सरकारने काही मर्यादा घातल्या, जसं की नुकसानीचं मदत देताना दोन हेक्टरची मर्यादा घातली. आपल्या पशुधनाचं नुकसान झालं तर आपल्याला तीन मोठ्या जनावरांसाठी मदत मिळते, तीस जनावरांसाठी मदत मिळते, तीस शेळ्यांसाठी, मेंढ्यांसाठी, तीन आपले गाई म्हशी बैल वगैरे म्हणू शकतो. आता तीस तीस असं नेमकं प्रत्येक पशुधनासाठी किती मदत मिळणार आहे ते बघूया. गाई आणि म्हशीसाठी तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये आणि कितीही म्हशी दाखवल्या किंवा किती गाई दाखवल्या, तीन गाई किंवा म्हशींसाठी आपल्याला ही मदत मिळणार आहे. तसंच शेळ्या मेंढ्यांसाठी आपल्याला प्रत्येकी चाळीस चाळीस हजार रुपये किंवा चार हजार रुपये पासून सुरुवात चाळीस ते तीस हजार रुपये मिळणार आहे. तीस छोट्या म्हणजे तीस शेळ्या किंवा मेंढ्यांसाठी ही मदत असेल. बैल किंवा घोडा जर दगावला तर त्यासाठी आपल्याला बत्तीस हजार रुपये किंवा इथं बघू शकता, वासरू, गाढव किंवा शेक शेंगरू जर दगावलं तर वीस हजार रुपये मिळणार आहेत. कोंबड्या जर दगावल्या तर प्रत्येकी कोंबड्या आपल्याला शंभर रुपये मदत मिळणार आहे. जास्तीत जास्त मर्यादा दहा हजारचे, म्हणजेच किती कोंबड्या दगावल्या तर शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दहा हजार रुपये मदत केली जाणार आहे. आता हे झालं आपल्या पशुधनाचं. प त्यानंतर अतिवृष्टी वेगळ्या वेगळ्या घटनामध्ये आपल्याला माहिती आहे की जीव जीवितहानी देखील होते. अनेक ठिकाणी आपण बातम्या ऐकल्या आहे की पुराच्या पाण्यामुळे केवळ नद्यांचंच नाही तर ओढ्यांच्या पुराच्या पाण्यामुळे देखील अनेक ठिकाणी जीवितहानी झालेली आहे. मग अशा जीवितहानी झालेल्या कुटुंबांना नेमकी किती मदत मिळते आणि जे शेतकरी जखमी झाले होत किंवा त्यांना अपंगत्व आलं त्यांना नेमकी किती मदत मिळते ते देखील बघायला बघूया. आता जीवितहानी झाली असेल तर शेतकऱ्यांना कुटुंबाला लाख रुपयेपर्यंत मदत दिली जाते. तसंच जर सम समाजात घटना म्हणजे आता हे अशा घटनामध्ये जे काही झालं असेल चाळीस ते साठ टक्क्यापर्यंत अपंगत्व आलं असेल शेतकऱ्यांना चौऱ्याहत्तर हजार रुपयेपर्यंत मदत मिळते. जर साठ टक्क्यापेक्षा जास्त अपंगत्व आलं तर त्याला अडीच लाख रुपये मदत मिळत जाते. जर जखमी व्यक्ती आला तर झाला असेल काही त्याला आठवड्यापेक्षा कमी कालावधीमध्ये एखाद्या दवाखान्यात दाखल केला असेल तर शेतकऱ्याला पाच हजार चारशे रुपये मदत मिळते. एक आठवड्यापेक्षा जास्त कालावधीसाठी जर दवाखान्यामध्ये दाखल व्हायला लागला असेल तर अशा शेतकऱ्यांना सोळा हजार रुपये मदत दिली जाते. हे झालं नेमकं आपल्या अतिवृष्टीच्या घटनामध्ये जीवितहानी झाली किंवा जर काही अपंगत्व आलं तर नेमकं किती मदत मिळते. जर अशा घटनामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं ही पुराच्या पाण्यामध्ये घराचं नुकसान होत असेल, घराचे पडझड होत असेल, अनेक ठिकाणी पुराच्या पाण्यात पाण्यात घर देखील वाहून गेलं तर मग नेमकं यासाठी किती मदत देखील बघूया. बर घर असेल जर पक्क घराची पडझड झाली किंवा संपूर्ण नष्ट झाला असेल तर कुटुंबाला एक लाख रुपये मदत दिली जाते. त्यानंतर घर कच्चं असेल, घर कच्चं किंवा संपूर्ण नष्ट झालं असेल, घरासाठी मोठी पडझड झाली असेल तर घरासाठी एक लाख दहा हजार पर्यंत मदत केली जाते. तर बघा इकडे काही प्रमाणात पडझड झाली असेल तर कुटुंबाला पासष्ट हजार म्हणजे सहा हजार पाचशे किंवा पासष्ट हां सहा हजार पाचशे रुपये मदत केली जाते. कच्चे घर आणि अश असे पडझड झाले असेल तर यामध्ये नुकसान झालं असेल तर यांना दहा हजार रुपयेपर्यंत मदत केली जाते. आता बघा इकडे ज्या झोपड्या असतात त्या झोपड्या जर संपूर्ण नष्ट झाल्या, नुकसान झालं असेल, पडझड झाला असेल, झोपड्यासाठी दहा हजार रुपयेपर्यंत मदत दिली असते. त्यानंतर घराला जोडून जर गोठा असेल म्हणजे शेतकरी अनेकदा घराला जोडून गोठा बहुतांश बांधतो कारण आ जवळच असला पाहिजे, त्यामुळे नुकसान झालं असेल त्यांनाही दहा हजार रुपये मदत दिली जाते. म्हणजेच आपल्या पशुधनासाठी देखील मदत होते, त्याचसोबत आपल्याला घरासाठी देखील ही मदत होते. आणि आता पहा, सगळ्यात शेवटचा मुद्दा आहे म्हणजे आपल्या शेती जमिनीचं जर नुकसान झालं आपल्याला किती मदत मिळणार आहे. कारण आज महाराष्ट्रामध्ये अनेक भागामध्ये शेती जमीन खरडून गेली आहे. डोंगराळ भागाच्या ठिकाणी जिथे शेती जमीन शेतकऱ्यांचे आहे तिथे खरडून गेली आहे. पुराच्या पाण्यासोबत किंवा पावसाच्या पाण्यासोबत ओढा नाल्यामध्ये जमीन जर नद्याला पाणी शेतामध्ये आलं असेल तर एकतर माती किंवा दगडधोंडे देखील शेतामध्ये येऊन पडतात. त्याचं नुकसानसाठी ही जमीन आपल्याला दुरुस्त करण्यासाठी देखील मदत मिळते. आणि मदत किती आहे देखील बघूया. जर समजा या पावसाच्या पाण्यामध्ये शेत जमिनीवर जर गळा साचला असेल त्यामध्ये एक लाख ऐंशी हजार रुपयेपर्यंत मदत केली जाते. कमीत कमी दोन हजार दोनशे पर्यंत मदत केली जाते. खरडून गेले असेल पुरामध्ये जमीन वाहून गेली असेल सत्तेचाळीस हजार रुपयेपर्यंत मदत केली जाते. कमीत कमी दहा हजार पर्यंत मदत केली जाते. अतिवृष्टीचा या फटक्यामुळे वेगवेगळ्या टप्प्यात म्हणजेच पिकाचं असेल, आपल्या जीवितहानी असेल, पशुधनाचं असेल किंवा नेम नेमकं कोणतीही मदत असेल. बघूया आता दुसरा मुद्दा राहिला म्हणजे तो ओला दुष्काळ. आता आपल्या कृषी मंत्री सांगितल्याप्रमाणे ओला दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. मग करोड कोरडा दुष्काळ जाहीर केला जातो तसंच ओला दुष्काळ जाहीर केला जाईल का? तर केंद्र सरकारच्या दुष्काळ संहिता दोन हजार सोळामध्ये जर आपण बघितलं केवळ कोरडा दुष्काळ म्हणजेच पाऊस कमी पडल्यामुळे दुष्काळ पडतो. त्या दुष्काळामध्ये नेमका हा दुष्काळ कसा जाहीर जाहीर झाला, दुष्काळामध्ये नेमकं सर शेतकऱ्यांना काय सवलती द्यायच्या, प्रशासनाने नेमकं काय केलंय सांगितलंय, परंतु ओला दुष्काळ नावाची संकल्पना केंद्राच्या दुष्काळ संहितेमध्ये दिलेली नाही आहे. किंवा आम्ही महसूल विभागामध्ये संपर्क करून याविषयी माहिती विचारली तर ओला दुष्काळ नावाची या संकल्पना नसल्यास देखील आपल्याला राज्याचं महसूल मंत्रालयात देण्यात आले. म्हणजेच ओला दुष्काळ नेमकं कधी जाहीर करायचा, किती पाऊस पडल्यानंतर ओला दुष्काळ समजायला, किती क्षेत्रावर पाऊस पडल्यानंतर ओला दुष्काळ समजता येतो की नुकसान झाल्यानंतर ओला दुष्काळ समजा समाजामध्ये कधी कळतो, तर या बाबतीत स्पष्टपणे माहिती दिली अनेकदा. कारण की मागील ओला दुष्काळ जाहीर करावा म्हणून कृषी मंत्र्यांनी देखील सांगितलं होतं, पण दुष्काळ जाहीर करण्यात येईल याचा विचार चालू आहे. परंतु ओला दुष्काळ म्हणजेच नेमकं काय याची संकल्पना, याची व्याख्या राज्याच्या किंवा केंद्राच्या कुठल्याही नियमामध्ये केली जात नाही आहे. तर सरकारने देखील काही सांगून ओला दुष्काळ जाहीर करण्यात आले, पण सरकार काय करणार याची माहिती अजूनही कृषी मंत्र्यांनी किंवा महसूल विभागाकडून मुख्यमंत्र्यांनी किंवा अजूनही नेमकं काय आहे या राज्याचं राज्य सरकारने जर एकदा स्पष्ट केलं, माग मागील कारणामुळे देखील केलं, नेमकं या दुष्काळ जाहीर केल्यानंतर आम्हाला काय फायदा, शेतकऱ्यांना देखील केवळ ओला दुष्काळाचा नेमका शेतकऱ्यांना काय दिलासा मिळेल, परंतु अद्यापही केवळ ओला दुष्काळाच्या नावाने मागणी केली जाते, परंतु दुष्काळ नेमका काय मार्ग नाही सापडलेला. थोडक्यात काय तर राज्यातील जवळपास वीस लाख हेक्टरवरील पिकाचं नुकसान झालंय. तीस जिल्ह्यामध्ये शेतकर शेतकऱ्यांचे हे नुकसान झालंय. खरीप कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद, मका, ज्वारी, बाजरी सगळ्या पिकाचं नुकसान झालंय. फळबागा देखील मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. भाजीपाला पिकाचं जर वाद पाहिले, परिस्थितीमुळे आपल्या शेतकऱ्यांना वाढीव दरामध्ये मदत देण्याची गरज होती, परंतु सरकारने मदतीची रक्कम कमी केली, हेक्टरी मर्यादा देखील कमी केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिवाळीच्या आधी आम्ही मदत देऊ असं कृषी मंत्री सांगत जरी असले तरी मदत मात्र कधी होईल सांगता येत नाही, पण दिवाळीच्या आधी नक्की करणार आहे सरकार. जुलै आणि ऑगस्टमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या नुकसानाची पोट पोटी नांदेड, परभणी, त्यानंतर सातारा, सांगली या चार जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना जवळपास पावणे सातशे कोटी मदत मंजूर करण्यात आली होती, पण अजूनपर्यंत मदत हेक्टरच्या मर्यादेपर्यंत आता नुकसान भरपाई वाढली आहे, म्हणजे नुकसान जास्त वाढल्यामुळे किती मदत होईल सांगता येत नाही. म्हणजेच राज्य सरकार यंदा शेतकऱ्यांना हेक्टरी मदत कमी देणार निश्चित झालं आहे. आता सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत नेमका कोणता निर्णय घेणार हे पण आपण पाहूया, कारण की बघा इकडे लक्ष देऊन पाहायचं आहे. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी. शेतकऱ्यांना जे काही कमी दराने मदत देतील त्याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तर सर्वांनी सायंकाळी आठ वाजता मार्केट बघितलं असेल, कारण की काल जर झालं जी एस टीचा पण आता जी एस टी पण उतरलेला आहे, तो पण आता दिलासा आपल्याला मिळाला आहे. बाजारभाव पण आता कमी होतील किंवा वाढतील सांगता येत नाही, कारण पिकाचं नुकसान खूप झालंय. चला तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की तुमच्या शेतकरी ग्रुपवर पाठवा, तुमच्या मित्रांना पाठवा. आणि ज्यांना खरोखर ज्यांचे पिकाचं नुकसान झालंय, जे पशुखाद्य पशुचं ह्याचं नुकसान झालंय किंवा कोणत्याही कोणी अपंगत्व किंवा कोणी दगावलं असेल, हा त्यांच्या इथे व्हिडिओ पाठवा, कारण की ही मदत तुम्हाला समजून जाईल, सरकार इतकी मदत करत आहे. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल पहिल्यांदा सबस्क्राईब करा. धन्यवाद.